मातेच्या कुशीत 7 बाळं. आधी 3 जुळ्या बाळांना दिला एकाच वेळी जन्म, तर आता एकाच वेळी दिला 4 बाळांना जन्म. साताऱ्यात अनोखी घटना घडली आहे. एका मातेनं चक्क 4 बाळांना जन्म दिला आहे. आश्चर्याची बाब अशी की याच मातेनं 5 वर्षांपूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. त्यामुळे या एका मातेच्या कुशीत आता 7 बाळे विसावणार आहेत. मात्र ही बाब डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सगळ्यांनाच थक्क करून सोडणारी आहे. satara जिल्हा रुग्णालयात ही अनोखी घटना घडली आहे. कोरेगाव तालुक्यात माहेरी आलेल्या काजल विकास खाकुर्डिया या 27 वर्षीय तरुणीनं एकाच वेळी 4 बाळांना जन्म दिला. त्यात 3 मुली आणि एका मुलाचा समावेश आहे. याआधी तब्बल 5 वर्षांपूर्वी काजलला 3 जुळी बाळं झाली होती. म्हणजेच एका मातेच्या आयुष्यात तब्बल 7 बाळं. गुजरातमधील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या सासवडमध्ये गवंडी म्हणून काम करणाऱ्या विकास खाकुर्डिया यांच्या घरी आता 7 बाळांचा अधिवास खुलणार आहे. अवघड अशी ही डिलिव्हरी शस्त्रक्रियेद्वारे करण्यात आली असून आई आणि सर्व बाळे ठणठणीत आहेत. या यशस्वी डिलिव्हरीसाठी doctor Desai, doctor Salma Inamdar, doctor Khadtare, doctor Zende, doctor Deepali Rathod आणि संपूर्ण वैद्यकीय पथकानं मेहनत घेतली. एका मातेच्या पोटी इतक्या लहानग्यांचा जन्म झाल्यामुळे जिल्हा रुग्णालयात एक प्रकारे आनंद सोहळाच पाहायला मिळाला.
माझं नाव विकास आहे आणि मंडळीचं नाव काजल आहे.
खाली घ्या.
मी राहतो सासवडला. इथं आलेलो आत्याच्या घरी. आत्या म्हणले तिथं राहा 4-5 दिवस, मग आपण दवाखान्यात जाऊन. बायकोच्या पोटात दुखायला लागला अचानक. मी सासवडून इकडं आलो sataraला. तर इथं दवाखान्यात होती बायको. बायकोला त्यावर आतमध्ये नेली. डिलिव्हरी झाली म्हणजे 5-10 मिनटं वेळ होता. तर मी इथं पोहोचलो सही करायसाठी. बायको म्हणली चालते बरं आहे. तर मी इथं पोहोचलो तर डिलिव्हरी झाली बायकोची. एक मुलगा आणि 4 मुली झाली. आणि पहिले 3 होते, एक मुलगा आणि 2 मुलं होते.
आज किती मुलं झाली?
आता 4 मुलं झाले.
हं,
म्हणजे टोटल एक पोरगा आणि 3 पोरी टोटल.
हं,
मंडळाला आता बरं आहे जरा, चांगले दवाखाने बी चांगले जरा, सुविधा बरी आहे इथं, चांगली आहे, मस्त आहे इथं. खाणं पिणं टाईमवर येतं, चहा बी येतो टाईमवर इथं. बस, धन्यवाद.
काजल, माझं नाव काजल आहे.
हं,
आम्ही सासवडला राहते.
हं,
इकडं आलते आत्याच्या घरी.
हं,
इकडं पोटात दुखायला लागलं म्हणून तिकडं दवाखान्यात गेलते मी दाखवायला. म्हणते तुम्ही satara जावा डिलिव्हरीला.
हं, हं,
satara जाऊन तुम्ही विचारा.
हं,
ती त्यांनी इकडं चिठ्ठी करून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवलं, इकडं डिलिव्हरी केली.
हं,
3 पहिले बाळ होतं, सिजरिंग केलं, मग 4 बाळ होते त्यात.
हं, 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 हं.
मग डिलिव्हरी करून इकडंच आणलं आणि आता काचामध्ये पोर आहे.
आता ओके. आता किती अपत्य आहेत, म्हणजे मुली किती आहेत आणि मुलं किती आहेत एकूण 7 मधले?
2 मुलं 5 मुली.
2 मुली 5 पोरगी.
हं. तुमची प्रकृती कशी
आम्ही बेगारी काम करते.
आहे? तुमची तब्येत कशी आहे?
तब्येत चांगली आहे.
ठीक.
Loknayak news.